सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचे, किंबहुना इतर ज्या भरत्या आहेत, जसं की वनरक्षक भरती असेल, दारूबंदी पोलीस असेल किंवा तलाठी आरोग्य विभाग असेल किंवा इतर जे काय असेल, सरळ सेवेच्या माध्यमातून असेल किंवा एमपीएससीच्या माध्यमातून असेल, जेवढ्या काही भरत्या पडतात त्याचं मार्गदर्शन आपण करत असतोय. आणि सध्या पेटलेले वादळ काल शांत झालंय, मराठा आरक्षणाचा विषय. आणि ह्या मराठा आरक्षणाच्या विषयावरती मी पाठीमागं ज्यावेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू व्हायचा होता, एक 2-3 दिवस अगोदर सांगितलं होतं की पोलीस भरतीला अडथळे किंवा त्याचमध्ये इतर भरती ज्या आहेत त्यांना अडथळे ठरण्यासाठी मराठा आरक्षण कारणीभूत असू शकतं. आणि परत तेच झालंय. विषय अशा पद्धतीने आहे की मराठा आरक्षणाचा विषय पूर्ण लाखो लोकांनी मुंबईची तुंबई करून टाकलेली होती. जसं की पूर येतोय ना, पाण्यापेक्षा मोठी गर्दी त्या मुंबईमध्ये झालेली होती, वेगळी अवस्था झालेली होती. विषय थोडेसे वेगळे आहेत. आता आपण बघणार आहोत की अजूनही पोलीस भरतीला अडथळे आहेत का सर? काल तर म्हणा आरक्षण देण्यास सरकार निश्चित झालंय किंवा पॉझिटिव्ह झालंय म्हणल्यानंतर लगेचच सगळ्या प्रोसेस होतील का? त्याच्यामध्ये खूप काही मुलं फसणार आहेत, खूप काही लोक फसणार आहेत. नुसतंच फिजिकल, नुसतंच लेखी करून का उपयोग नाही, लक्षात ठेवायचं. कारण की ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत, बारीक सारीक म्हणण्यापेक्षा खूप महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. जसे की भरतीला कारणीभूत म्हणजे अडथळे जे आहेत त्यामधले प्रमुख कारणांमध्ये हे आरक्षण सुद्धा येते. कारण की ह्या एका आरक्षणाच्या मुद्द्यावरती ही जी ट्रेनिंग सेंटरमधली मुलं होती त्या बिचाऱ्या निष्पाप मुलांना सुद्धा त्रास झालाय. आज जे एसईबीसीची वगैरे मुलं आहेत, EW ची मुलं मुली, त्यांना ट्रेनिंग सेंटरमधूनच डायरेक्टली घेऊन गेलेले आहेत आणि आता त्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. कारण की कष्टानं हार्डवर्क करून मिळवलेलं होतं आणि मग त्याच्यावरती सुद्धा शंका तयार होत असेल ट्रेनिंग पिरियडमध्ये सुद्धा, तर मग विषय सगळे वेगळे टोटली. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय आहे की मराठा आरक्षण मिळालं का, मिळालं असेल तर ते कुठेपर्यंत आहे. यांच्यामध्ये 2-4 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे पुढील 2 महिने सुद्धा भरतीला लेट होऊ शकतो, याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला देणार आहे. काल टेलिग्रामच्या माध्यमातून मी तुम्हाला एक मेसेज टाकलेला होता की पाठीमागे जे मी सांगितलं होतं की मराठा आरक्षणाचा विषय सुरू व्हायचा होता ह्या महिन्यातला एंडला सांगतोय 28-29, त्यावेळी मी 25ला व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून भरतीला अडथळे ठरण्याचं कारण सुद्धा सांगितलं होतं आणि त्यामध्ये आरक्षणाचा विषय मी घेतलेला होता. आणि मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा की काल जो सलग 3-4-5 दिवस जे आरक्षणाचा विषय चालू झालेला होता, आमरण उपोषण झालं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, आणि मग सरकार थोडंसं झुकलेल्या जरांगे पाटलांच्या बाजूने आणि मग आनंदाचा जल्लोष, गुलाल हे सगळ्या गोष्टी झाल्या. पण याच्यामध्ये बाकी गोष्टी ज्या आहेत महत्वाच्या सांगतोय.
त्या गोष्टी सुद्धा लपलेल्या आहेत. या पुढच्या 2 महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कळून येतील तुम्हाला की परत 18 महिने जसं की सरकारनं वेळ काढलेला होता, काम चालावपणा केला, त्याच पद्धतीने होणार का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सो हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. पहिला आपण बघणार आहोत की या मराठा आरक्षणामध्ये कोणकोणत्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. पुढं जे की विखे पाटील आहेत मंत्री, त्यांनी सुद्धा काय सांगितलेलं आहे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये एक लाईन खूप महत्वाची आहे, एक लाईनच तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगून जातील. आणि मग या सगळ्या गोष्टी सरकारच्या जरी हातात असल्या तरी सुद्धा कालच्या भेटीमध्ये जे काही झालं, मनोज जरांगे पाटील आणि विखे पाटील यांच्यामध्ये जे काही संभाषण झालं त्यामधले काही लाईन ह्या महत्वाच्या आहेत, या मी तुमच्यापर्यंत पोच करतोय. तो आपल्या चॅनलवर नवीन असेल तर पहिला हक्का चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. इंस्टावरती सुद्धा आपली आयडी आहे, त्याला सुद्धा जर फॉलो करत असेल तर मास्टर विशाल सर या नावानं तुम्ही फॉलो करू शकताय. बघूयात आपण जे काही 5 दिवसाचा लढा हा यशस्वी झाला काल, त्याचं एक फलित आपण बघणार आहोत. जर हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देण्यास मंत्रिमंडळ उपसमिती तयार, मान्यता देण्यास मंत्रिमंडळाची जी काही उपसमिती होती त्याच्यामध्ये अध्यक्ष होते विखे पाटील, यांच्या अध्यक्षतेखाली बाकी सदस्य मंडळ आणि सगळ्या गोष्टींची टीम तिथे गेली, त्यांनी अनाउन्समेंट केलं असं तसं वगैरे वगैरे. तर उपसमितीने मान्यता दिली म्हणून फायनल सगळं होते असं नसतं. उपसमितीला आता पूर्ण सगळ्या जे काही फाईल असेल ते तयार करून कोर्टामध्ये चॅलेंज करावं लागेल, तिथे ते टिकवावं लागेल, त्याला प्रत्युत्तर द्यायला दुसरे लोक येतील आणि मग सगळ्या गोष्टी पाठीमागे झाल्या तशा पद्धतीने होऊ नये एवढीच विनंती करतोय. कारण की आरक्षणाचा मुद्दा हा जरी एखाद्या कास्टचा जरी असला, एखाद्या कम्युनिटीचा जरी असला तरी सुद्धा विषय अशा पद्धतीने आहे, हा त्रास त्यांच्यापासून ते इतर लोकांना सगळ्यांनाच होत असतो, लक्षात ठेवा. कारण की आता नुसतं जर घ्यायला गेलं तर त्या आझाद मैदानावरती थोडे दिवस अगोदर आपली जी मुलं होती ज्यांचं एजबार झालेलं होतं ती सुद्धा तिथं बसलेली होती. विषय असा आहे की वयवाढीचा विषय अजून काही सांगायला नाही, एक वेळची विशेष बाब म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. म्हणून मी याच्या आधी पण सांगितलं होतं की सेंट्रल गव्हर्नमेंटला ज्या पद्धतीनं भरत्या पडत असतात, म्हणजे 1993 पासून ते 2000 पर्यंतची मुलं, या डेट पासून ते ह्या डेट पर्यंतचीच मुलं याला अप्लाय करू शकतात. हा अजून तिढा त्यांनी सुटवायला नाहीये, उंचीचा विषय अजून सुटवायला नाहीये, हाईटचा उंचीचा विषय झाला. त्या पद्धतीनं इतर ज्या गोष्टी आहेत जे की बाकीच्या वयवाढीचा विषय, आरक्षणाचा विषय अजून कोणत्याही पण सुटलेले नाहीत. आणि मग हे भरतीला 100% हे जे काही अडथळे आहेत त्याला कारणीभूत ठरलेले आहेत. तर हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देण्यास मंत्रिमंडळ उपसमिती तयार झाले, फक्त बाकी सगळ्या गोष्टी आहेत तिथं त्रिसदस्यीय समिती आपल्या गाव लेवलला तयार करणार आहेत, बाकी सगळ्या गोष्टी सर्चिंग करतील, सरसकट आरक्षण असेल, वंशावळीचा विषय आहे, ह्या सगळ्या गोष्टी काही इथं बोलत नाही, पण तुम्हाला माहितच असेल की मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचलेल्या असतील. आणि त्या पद्धतीने हैदराबाद गॅझेटियर म्हणजे काय, त्याच्यावरती एक गॅझेट आलेला आहे, तुम्ही बघू शकताय, त्याच्यावरती अभ्यास करा. तर हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देण्यास मंत्रिमंडळ उपसमिती तयार झालेली आहे. दुसरी गोष्ट, सातारा गॅझेटियर, पुणे व औंध संस्थान गॅझेटियर कायदेशीर तपासणी करून अंमलबजावणी करण्यात येईल. आता ही कायदेशीर तपासणी म्हणजे तुम्हाला माहित आहे, याच्यावरती सगळा अहवाल असेल, समिती जाईल, क्रॉस चेकिंग करतील, व्हेरीफाय करतील, जुने रेकॉर्ड काढतील, सापडले सापडले, नाही तर नाही. मग अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होत राहतील. तिसरा मुद्दा, मराठा आंदोलकांवर दाखल असलेले गुन्हे सप्टेंबर पर्यंत मागे घेण्यात येतील. सप्टेंबर महिन्यापर्यंत जे काही गुन्हे दाखल झालेत, खूप मोठा गदारोळ झालाय, वेगवेगळ्या पद्धतीने झालंय, आरोप प्रत्यारोप झाल्यात, एकमेकाच्या कास्टवरती एकमेकांनी बोललेले आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, या गोष्टी ह्यात होतच असतात. तर मराठा आंदोलकांवरती दाखल झालेले गुन्हे सप्टेंबर पर्यंत मागे घेण्यात येतील म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे सप्टेंबर पर्यंतचे जे काही गुन्हे असतील ते सगळेचे सगळे सरसकट मागे घेण्यात येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे जर बघायला गेलं तर बघा, मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना आर्थिक मदत एका आठवड्यात आत जमा करण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे मराठा आरक्षणाच्या विषयी ज्या ज्यावेळी ज्या ज्या मुलांनी किंवा ज्या ज्या पर्सननी जे काय आत्महत्या वगैरे केलेली आहे किंवा बलिदान दिलेलं आहे, अशांसाठी आर्थिक नुकसान म्हणून त्यांना काही गोष्टींची म्हणजे पैशा स्वरूपात मदत केली जाणार आहे, हे त्यांनी मान्य केले. पाचवा मुद्दा आहे बघा, बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना शासकीय नोकरी देणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या होत्या त्यांनी ते मान्य केलं, त्यापैकी ही पाचवी आहे, बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना शासकीय नोकरी देणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सहावा आहे, मराठा कुणबी एकच असल्याचा निर्णय घेण्यासाठी 2 महिन्यांची मुदतवाढ मागितलेली आहे. सगळ्यात महत्वाचा हा विषय. आता बघा, मराठा कुणबी एकच असल्याचा निर्णय घेण्यासाठी 2 महिन्याची मुदत मागितलेली आहे. याच्यामध्ये एक 2-3 पॉसिबिलिटी तयार झाल्यात. एक म्हणजे कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि ओनली कुणबी अशा 3 पॉसिबिलिटी तयार झाल्यात. आणि मग ह्यांना सरसकट सगळ्यांना आरक्षण द्यावं लागेल. आणि वंशावळीचा विषय आला तर मग हा त्याला तो त्याला हा लागतच असतोय. जसं पितृसत्ताक पद्धती आपल्या भारतामध्ये आहे त्या पद्धतीनं सगळ्यांना ते मग लागू होईल आणि मग पुढे प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. ही जी लाईन आहे, शेवटचा जो मुद्दा आहे, मराठा कुणबी एकच असल्याचा निर्णय घेण्यासाठी 2 महिन्याची मुदतवाढ सांगितलेली आहे. हा विषय खूप महत्वाचा आहे. आता काल एक लाईन जरांगे पाटलांच्या किंवा विखे पाटलांच्या भेटीमध्ये झाली होती. त्यांनी सांगितले की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही पदभरती पाडणार नाही असं विखे पाटील म्हणलेले आहेत. मग ही जी लाईन त्याला जर मॅच केली पॅरलल पद्धतीनं तर लक्षात ठेवा, तर 2 महिने ही जर गोष्टी होत नसतील तर 2 महिने भरतीचं काय, हा एक विषय तिथं तयार झाला, लक्षात ठेवा. त्यामुळं या दोघांच्या बोलण्यामध्ये एक विषय झालेला होता, त्यातली एक लाईन खूप महत्वाची होती की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने आम्ही भरती पाडणार नाही असं विखे पाटलांनी सांगितलंय. आता ही गोष्ट किती सिरियस आहे आणि किती कशा पद्धतीनं सरकार हँडल करते आता त्यांच्या डोक्यामध्ये आहे. पण आता होऊ घातलेल्या ज्या भरती आहेत, तलाठी भरती असेल, वनरक्षक असेल, वनसेवक असेल, पोलीस भरती असेल, सगळ्यात महत्वाची सगळ्यात मोठी या भरत्यांचं काय, हा एक प्रश्नचिन्ह तयार झालेला आहे. सो पाठीमागे सांगितलेलं होतं तुम्हाला, हे मराठा आरक्षणाचे पहिला दिवस चालू व्हायच्या अगोदर 3-4 दिवस सांगितलं होतं की पदभरतीसाठी हा मुद्दा हा अडथळ्यांचा ठरणार आहे. याच्यामध्ये काय होते की ज्यांचे एज बार झाले त्यांचं अजून वय वाढून जाते, जे नवीन एंट्री झाले त्यांचं सुद्धा 1-2 संधी जातात आणि जे मिडल आहेत ते शेवटला जाऊन पोहोचतात. सो अशा पद्धतीनं सरसकट सगळ्यांचं नुकसान होते.
सरकार मात्र मोठमोठी पावलं घेत नाही, कारण की इथं सगळं संविधानानं करावं लागते, वरच्यावर सगळ्या गोष्टी होत नसतात आणि मग ह्याच्यामध्ये हुशार व्यक्तिमत्व लागतात, कारण पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणानं, मोठ्या मोठ्या प्रमाणानं, लाखो कोट्यवधीच्या प्रमाणानं हे जे काही मोर्चे झाले, मूक मोर्चे वगैरे सगळे, त्या मोर्चांचं काय झालं हा एक विषय इथे जर वर्षापूर्वीचा हा 2024 2014 नंतर तर लय मोठी उफाळी घेतलेली होती या आरक्षणानं आणि तब्बल 10, 11, 12 वर्ष झाली अजून कोणत्या पद्धतीने ह्याच्यावरती तोडगा निघालेला नाहीये. सो अशा पद्धतीनं विखे पाटील जे होते त्या विखे पाटलांनी ज्या गोष्टी सांगितलेत की ह्या पदभरतीबद्दल की जोपर्यंत आरक्षणाचा विषय होत नाही तोपर्यंत आम्ही पदभरती पाडणार नाही, म्हणजेच हा विषय खूप महत्वाचा आहे की 2 महिन्याची मुदत वाढ ही गोष्ट दिलेली आहे, म्हणजे कुठंतरी पॉसिबिलिटी होणार, कारण की ह्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. पण सांगतोय जे वस्तुस्थिती आहे ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही आळसात जाऊ नका, विनंती करतोय, फक्त आळसात जाऊ नका. 2 महिने मिळालेत ना, 2 महिन्यामध्ये फिजिकलची कशी तयारी करता येतील बघा, 42 44, 2 महिन्यामध्ये लेखी सुद्धा 80 85 90 पर्यंत कसं नेता येईल याच्याकडे विचार करा. नाहीतर मग सर सांगतात म्हणून आळसात जाताय आणि अचानक 2 महिने होऊन जातात आणि तोंडावरती भरती भरते आणि मग काय करायचं, कुठं पळू, मग सरांना विचारूयात शॉर्टकट यश कसं मिळवलं जातं, कोणतरी मग काय तर मार्ग सांगतोय, स्टेरॉइड घे, सप्लिमेंट घे, पावडर घे, हे कर. आणि मग पाठिमाच्या भरतीमध्ये काही असे अनुभव आलेत की काही विद्यार्थ्यांनी पाठीमागं म्हणजे माघारी without any hard work directly powder घेतलेली होती, पावडरचे डोसेस हार्ड झाले किंवा जास्त लेवलला पावडर खाल्ली आणि मग रक्ताच्या गाठ्या झाल्या आणि मग जे काय होतं ते सगळं निघून गेलं आणि बॅनरमध्ये तो हिरो आमचा चमकला. सो ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, लक्षात ठेवा. गुरु गुरु असतो, कोच कोच असतोय, त्या यशाला सुद्धा पोट आहे, त्या वर्दीला सुद्धा पोट आहे, त्याची भूक तुम्हाला भागवता आली पाहिजे तर आणि तरच तुम्हाला सक्सेस भेटणार, नसेल तर अर्धवट वर्दी अर्धवट सक्सेस भेटत नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की आताच्या घडीला हे आरक्षणाचा मुद्दा, त्यानंतर हे विखे पाटलांचे शब्द, ते म्हणजे पदभरतीबद्दल जो पण आरक्षणाचा विषय होता तो पण आम्ही भरती पाडणार नाही. आणि पुढे जर बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आचारसंहिता आणि बाकी सगळ्या गोष्टी. सो अशा पद्धतीने आता हा जो रेशो आहे किंवा ह्या ज्या पॉसिबिलिटी आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने भरती पडणार, आता हे भरती पाडणं आणि सगळ्या गोष्टी करणं हे सरकारच्या हातात आहे. समजा एखादी मोठी भरती पाडली तर परत मराठा समाज रस्त्यावर येणार, जोपर्यंत हा विषय होत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी करणार. परत मनोज जरांगे पाटील सरकारला सांगणार, मग सरकार म्हणणार ठीक आहे थांबतो आम्ही, मग थांबतो म्हटल्यानंतर ज्यांचं एज जास्त आहे ते निघून जाणार, मग त्यातली मराठ्यांची सुद्धा पोरं असतील, SC ST NT BNT सगळ्या वाल्यांची पोरं असतील, त्यांचं तर अजून वय निघून जाणार. पाठीमागची जी मुलं आहेत ती येणार, त्यांचे 1-2 पॉसिबिलिटी जाणार आणि मिडला तो एंडला जाऊन पोहोचणार. म्हणजे हे असं पद्धतीनं हा चौकोन तयार झालेला आहे आणि ह्याला नुकसान मात्र सरसकट सगळ्या समाजाला होत असताना दिसून येतोय. सो याच्यावरती लवकर लवकर तोडगा काढून भरत पदवीला जी काही पदभरती आहे त्याला हात घातला पाहिजे. पाठीमागं पण सांगतोय, आता पण सांगतोय, हे ज्या पॉसिबिलिटी आहेत किंवा ही जी अडथळे आहेत, उंचीचा विषय आहे, वयवाढीचा विषय आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे, बाकी ST कॅटेगरीतील मुलांचा सुद्धा सूटचा विषय आहे, त्या मुलांना सुद्धा यश किंवा त्या मुलांना सुद्धा न्याय देता आला पाहिजे. कारण की परत परत हा समाज रस्त्याविना परत परत ही भरती पुढे जातील आणि मग सरकारला जे हवं तेच होते की 5 वर्ष कसं ढकलून काढायचे हा डोक्यात विषय. मग तोच झाला विषय. समोर काय म्हणतोय, पदभरती पाडणं हा विषय वेगळा आहे, पदभरती लवकर लवकर पूर्ण करून त्या पोराला लवकर लवकर वर्दी देणं ही गोष्ट खूप महत्वाची आहे. 22-23ची मुलं अजून जॉईनिंगच्या प्रतीक्षेत आहेत, आताची त्याच्या आधीची सुद्धा आहेत वेटिंगचा विषय. ही मुलांना अजून ट्रेनिंग नेले नाहीत, जे ऑलरेडी नेलेले आहेत त्यांना सुद्धा बाहेर काढायला लागलेत. म्हणजे चाललंय का ह्या महाराष्ट्रामध्ये तेच कळत नाही, काय चाललंय तेच कळत नाही. सो मराठा आरक्षणाचा मुद्दा, त्यातले पॉईंट आणि त्यातले जे की समितीचे अध्यक्ष होते त्यांना, उपसमितीचे अध्यक्ष त्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी काय सांगितलेल्या आहेत त्या तुमच्या प्रेझेंट केलेल्या आहेत. सो इथून पुढचा जो विषय आहे, आता येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, तुमच्यापर्यंत मी पोहोचवणारच आहे की पदभरती नेमकी कशी पडेल, कुठे पडेल, कशी ट्विस्ट घेईल, सरकार काय करणार आहे, जरांगे पाटील काय करतील, या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण वारंवार सांगतोय. 4-5 दिवस अगोदर पाठीमागच्या व्हिडिओची डेट सुद्धा बघू शकताय. ब्लॅकबोर्डच्या माध्यमातून तुम्हाला मी पोहोचवलेलं होतं की भरतीचे अडथळे ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय आपण घेतलेला होता आणि तो तसाच झालेला लक्षात ठेवा. आता एकच चॅलेंज आहे सरकार पुढं की आता हे गॅझेटियर कसं वापरात आणायचं किंवा कसं अंमलात आणायचं. आता हा GR काढला म्हणजे लगेच सर्टिफिकेट किंवा लगेच आरक्षण भेटलं असं म्हणता येत नाही. या कोर्टाच्या केसेसमध्ये सगळ्या गोष्टी अडकून राहतात, बिचाऱ्या निष्पाप पोरांचा हाल होते, एवढाच विषय आहे, दुसरं काहीच विषय नाही. वय निघून जाते आणि मग रस्त्यावर पोरं येतात, 3-3 4-4 वर्ष पोरं वाट बघतात, म्हणजे विचार करा की ही किती हालचाल असेल. 2.5 ते 3 लाख भरत्या ह्या रखडलेल्या आहेत, कशामुळे विचार करा. आणि मग हा विषय येतो की आपला महाराष्ट्र कोणत्या दिशेने पाऊल किंवा कोणत्या दिशेने वाटचाल करताय. सो महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेला आहे. पुढचे 1.5-2 महिन्यात जर असेच गेले तर मग इलेक्शन, आचारसंहिता आणि मग भरती नोव्हेंबर डिसेंबर असं व्हायला नको पाहिजे. आणि लवकर लवकर ह्या आरक्षणावरती तोडगा करून, या गोष्ट खूप महत्वाची म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर ही पदभरती पडायला पाहिजे. आचारसंहिता निवडणूक झाल्यानंतर निवांत डिसेंबरला जरी घेतलं ग्राउंड तरी पण चालते. मुलांना 2-4 महिने प्रॅक्टिसला वेळ भेटेल, अभ्यासाला वेळ भेटेल आणि प्रॉपर नियोजन करून पोरं वर्दी मी देतील. नसेल तर अचानक भरती पाडणार, अचानक ग्राउंड चालू करणार, अचानक निकाल आणि अचानक सगळ्या गोष्टी. आमची पोरं एवढी आताच्या घडीला परफेक्ट नाही आहेत, कारण की यांना फक्त क्षणिक सुख, यांना फक्त लवकर लवकर दिवसा गणित अपडेट पाहिजे. आज 1 वाजता झाली की परत 2 वाजता पाहिजे, परत 5 वाजता पाहिजे. मग जे अनलिगली किंवा अनऑफिशियल लोक आहेत ती लोक यासाठीच बसलेले आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीच्या क्षेत्रामध्ये सांगतोय. सो एक गोष्ट सांगतोय, एवढी सोपी गोष्ट नाहीये. तुम्ही स्वतःला झोकून द्या, तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही ह्यावेळी वर्दी येणार हे मात्र नक्कीच आहे. नशिबानं 15,731 प्लस SRPF चालक प्लस SRPF पदोन्नती 1505 जागा, अशा पद्धतीने मोठा आकडा 17,000 पर्यंत आकडा जाऊ शकतोय हे मात्र नक्की आहे. आणि मग एवढी मोठी पदभरती पडलेली असताना आपण जर आळसात गेलो आपण जर इतर लोकांना ग्रेट मानून जे फिजिकलला क्वालिफाय होत नाही, जे लेखीला क्वालिफाय होत नाही, त्यांना जर आपण आयकॉन किंवा आयडॉल मानलं तर वर्दी कशी निघणार हा एक विषय लक्षात ठेवायचं. पुढची पावलं कशी बदलत आहेत, पुढचं येणारे अपकमिंग टाइम टेबल कशा पद्धतीने असेल आणि त्यातला तज्ज्ञ खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. सो प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण सेंड करतोय. माहिती आवडली असेल तर एक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल लाईक करून घ्या, त्या पद्धतीने इंस्टाग्राम सुद्धा पेज फॉलो करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय आणि अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका जे आहेत, वन लाईनर क्वेश्चन आपण तयार केलेले आहेत. 4500 क्वेश्चन त्याच्यामध्ये आहेत. 341 पानाची सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली पीडीएफ बॅच आहे. तुम्हाला जर ही बॅच हवी असेल तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा. एकच मेसेज करा, दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. ही पीडीएफ जी आहे ती पीडीएफ अतिसंभाव्य प्रश्न आहेत, वन लाईनर आहेत. ग्रुप सी साठी, सरळ सेवेसाठी, पोलीस भरती स्पेशलसाठी, तलाठी भरती असेल, सगळ्यांसाठी एक ऑल ओव्हर कंबाईन पीडीएफ तयार केलेली आहे. याच्यामध्ये अतिशय महत्वाचं सगळे विषय कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मॅथ्स रिझनिंग सोडून बाकी सगळे विषय जे आहेत, जे की जीएस वगैरे, करंट अफेअर वगैरे, खूप मोठा समुद्र आहे, खूप मोठा समुद्र आहे. त्या समुद्रावरती काय येणार हा विषय तयार केलेला आहे. आणि बघायला गेलं 2022-23च्या पोलीस भरती वनरक्षक आणि दारूबंदी पोलीससाठी 53 क्वेश्चन ह्यातले आलेले होते. सो अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका तुम्हाला हवी असेल, प्रश्नसंच आहे 341 पानाची, तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. फक्त 90 पैशाला एक पेज देतोय आपण, 341 पानात लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं जे काही डाएट प्लॅन आहे प्रोफेशनल ऍथलीटसाठी, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन कसा असायला पाहिजे, टायमिंगनुसार सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉटपुटसाठी महत्वाचा डाएट प्लॅन पीडीएफ जे आहे 99 रुपयाची, ती सुद्धा ह्याच्यासोबत मोफत देणार आहे, लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा. तुम्हाला आजपासून जर सुरुवात केला तर 4 ते 5 महिने तुमच्याकडे आहेत. तुम्ही 10-15 वेळा जर रिपीट मारला तर ह्यातले 8, 9, 10 क्वेश्चन जरी आले तर 10 गुणिले 12, एका मार्कांवरती 12 मुलं जर पकडली आपण तर 120 मार्क, 120 ते 125 किंवा 100 प्लस मुलं तुम्ही फायनल मेरिटमधून मागं टाकू शकता. एवढी मोठी ताकद या पीडीएफ मध्ये. ज्यांना ज्यांना हवी असेल पीडीएफ त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करा आणि लगेचच आजपासून सुरुवात करा. पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत येणार आहे ते म्हणजे पुढील दिशा कशा पद्धतीने असणार आहे. मराठा आरक्षण असेल, पदभरती असतील आणि मग सरकारचा एक विषय असेल, ह्या सगळ्यावरती व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. आपल्या ह्या हक्का चॅनल मात्र सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.